बा भीमाची सावली माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त खीर व भोजनदानाचा कार्यक्रम. दिनदुबळ्या माणसाला माणूस म्हणून जगण्याचे स्वातंत्र्य बहाल करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षात समर्थपणे साथ देणाऱ्या अशा त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 227व्या जयंतीनिमित्त राजीवनगर कातपूर येथे पूज्य भंतेच्या उपस्थितीत बुद्धवंदनेचा व भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रमुख पाहुणे म्हणून MIDC police ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांची उपस्थिती होती. त्यागमूर्ती बा भीमाची सावली माता रमाई यांच्या 127व्या जयंती निमित्ताने राजीवनगर कातपूर येथील उपासक उपासिका लता प्रदीप खडसन व प्रदीप अण्णा खडसन यांच्या घरी भोजनदान व खीरदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या प्रथम पूज्य भंते व प्रमुख पाहुणे सहपोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी पूज्य भंते यांनी सामुदायिक बुद्धवंदना घेत धम्मदेसना दिली. उपासक लता प्रदीप खडसन यांच्या वतीने ग्रामस्थ तसेच राजीव नगर, संजय नगर आणि राहुल नगर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी भोजन व खीरदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. MIDC police ठाण्याचे राहुल मोहतमल, गोपनीय शाखेचे कृष्णा उगले, भीमराव अंगारखे तसेच पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे दशरथ अडसूळ, संजय खडसन, कातपूरच्या उपसरपंच माया विजय खडसन, सदस्य आशिष जाधव, बार्टीच्या भिशे, रंजना बनकर, माजी ग्रामपंचायत सदस्या सुमनबाई खडसन, अश्विनी गजभिव, रत्नमाला खडसन, उल्का नरवडे, कुसुम खडसन, नंदा नरवडे, विमल खडसन, कुसुम साळवे, सारिका खडसन, अशा आशा अडसूळ, गंगूबाई खडसन, अरुणा सूर्यनारायण, निर्मला गायकवाड, शांताबाई साळवे, यशोदा खडसन, अविनाश गजभिव, शिक्षक शौकत पठाण यासह शालेय विद्यार्थी व इतर ग्रामस्थांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी संजय खडसन.